चला, गुड मॉर्निंग. ऑडिओ आणि व्हिडिओ क्लिअर आहे का सांगा. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र जीवन प्राधिकरण म्हणजेच MJP याची जाहिरात आलेली आहे. मेकॅनिकलच्याही त्याच्यामध्ये जागा आहेत आणि सिव्हिल इंजिनिअरिंगच्या कनिष्ठ अभियंता आणि स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक अशा जागा आहेत. याचा डिटेल व्हिडिओ आपण काल केला होता, मेकॅनिकलसाठी केला होता. तुम्ही जर तो नसेल बघितला तर नक्की बघा. ओके, आणि आजचं सेशन हे वेगळं आहे थोडं. Thank you, thank you Khetal. ठीक आहे, तर आजचं सेशन थोडं वेगळं आहे. एक साधारणतः जो पर्टिक्युलर पॅटर्न दिलेला आहे आणि त्याच्यामध्ये ज्या पद्धतीचे त्यांनी मार्किंग सिस्टीम दिलेली आहे. Thank you Ayush. Okay, तर त्याच्याबद्दल आपण थोडक्यात बोलणार आहोत. तुमचा काही जास्त वेळ घेणार नाही, कारण ऑलरेडी आपल्या एक्झाम्स पाईपलाईनमध्ये आलेल्या आहेत. कालची जर अपडेट तुम्ही बघितली असेल तर त्याच्यामध्ये भूमी अभिलेखबद्दल ज्याला आपण स्पेसिफिकली त्यांनी तारीख सुद्धा दिली होती आणि त्यांनी ती पाळली सुद्धा आहे आणि त्याच पद्धतीने त्या एक्झाम वेळेत होणार आहे. त्याच्यामुळे तुमचा जास्त वेळ घेणार नाही मी. लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, आचारसंहिता काल लागलेली आहे आणि आचारसंहिता लागल्यामुळे ज्या काही पर्टिक्युलर ॲडव्हर्टाइजमेंट आता आलेल्या आहेत तर त्याच्याशी रिलेटेडच ॲक्टिव्हिटी होतील. नवीन ॲडव्हर्टाइजमेंट तर इथं या मधल्या काळामध्ये येणार नाही. ओके, तर काय आहे टॉपिक तो सुद्धा समजून घ्या. याचं महत्व खूप आहे, कारण आपल्याला हे समजून घेतल्याशिवाय एक्झाममध्ये चांगल्या पद्धतीने, ज्याला म्हणतो आपण बेसिकली की चांगल्या पद्धतीने यश मिळवता येणार नाही. समजून घ्यावं लागेल, कारण ज्याच्यासोबत आपल्याला युद्ध करायचं असतं, लढायचं असतं, त्याचे सगळे शस्त्र आपल्याला माहिती पाहिजे. तर कट ऑफ जो आहे तो दोन टप्प्यात लागणार आहे असं मराठीमध्ये तिकडे दिलेलं आहे. बऱ्याचदा विद्यार्थी मित्रांना ते ज्याला म्हणतो आपण की समजल्यास थोडा प्रॉब्लेम जातो, तर ते आपण एक्सप्लेन करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. मेकॅनिकल इन डिप्लोमा वाले अप्लाय करू शकतात का? येस अरबाज, कालच सांगितलेलं आहे. ज्या 16 जागा आहेत मेकॅनिकल जेईच्या तर त्यांच्यासाठी. सर CA साठी कन्स्ट्रक्शन सुपरवायझर नाही, ITI चालत नाही साईराज. काल त्यांनी स्पष्ट दिलेलं आहे की 3 वर्षाचा जो MSBTचा डिप्लोमा आहे तो लागणार आहे. ओके, फक्त बी नेक्स्ट बँकर्स म्हणतात, फक्त बी चालेल का? त्याच्यामध्ये जे मेन्शन केलेलं आहे त्यांनी पदविका मेन्शन केलेलं आहे, किमान पदविका. ओके, तर परीक्षा नियमामध्ये काय बदल झालेले आहेत आणि 2 टप्प्यात लागणार म्हणजे याचा अर्थ काय हे आपण सगळं जाणून घेणार आहोत. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की तुमच्या सगळ्या फ्रेंड्सला याची लिंक शेअर करा. जे जॉईन झाले नसतील त्यांना सांगा बाबांनो जॉईन व्हा, आणि त्या पद्धतीने आपण हे एक्सप्लेन करणार आहोत. चला, आता सगळेजण जॉईन झालेलेच असतील असं आपण जाहीर करू. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र जीवन प्राधिकरण, ओके, एक्झाम पॅटर्न आणि कट ऑफचा फॉर्म्युला हे लक्षात घ्या. त्याच्या अगोदर नेहमीप्रमाणे विद्यार्थी मित्रांनो, येणाऱ्या सगळ्या आगामी म्युनिसिपल कॉर्पोरेशन्स असतील, PWD JE, WRD JE, ज्याही एक्झाम अजून आले नाहीत पण येऊ शकतात, अशा सगळ्या एक्झामसाठी आणि जे लेटेस्ट आता ज्या पाईपलाईनमध्ये आहे, PMC असेल, नाशिक असेल, तर याच्यासाठी बेस्ट बुक आहे हे, स्टडी मटेरियल आहे. गिरीश सरांचा फोटो बघूनच हे बुक घ्यायचं आहे. कुठे अवेलेबल आहे? तर आपल्या वेबसाईटवरती अवेलेबल आहे, आपल्या पुण्याच्या ऑफिसमध्ये अवेलेबल आहे, आपल्या नाशिकच्या ऑफिसमध्ये अवेलेबल आहे. टेक्निकल, नॉन टेक्निकल दोन्ही विषय कव्हर आहे याच्यामध्ये आणि सगळ्यात महत्वाचं, लेटेस्ट मधल्या एक्झाम सुद्धा अवेलेबल आहेत. सगळे TCS चे पेपर्स अवेलेबल आहेत. ओके, एक्झाम कधी असेल किंवा अजून तुमचे काही क्वेश्चन्स असतील तर ते तुम्ही टाका तिकडे, आपण सेशनच्या शेवटी सगळ्यांची उत्तरे देणार आहोत. आणि खास MJP साठी विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र जीवन प्राधिकरण MJP साठी जे तुमची ज्युनियर इंजिनियर आणि सिव्हिल इंजिनियर असिस्टंट पोस्ट आहे, याच्यासाठी आपण रेकॉर्डेड बॅच प्रोव्हाइड करतोय. ऍडमिशन ओपन आहे. अधिक माहितीसाठी 9699897070 या क्रमांकावरती सगळी माहिती विचारायची आणि नंतरच बॅच जॉईन करायची. चला, आता सगळेजण जॉईन झालेलेच असतील. सर, आचारसंहितेमध्ये नाशिक महापालिकेची अनुभवाची अट रद्द होऊ शकते का? सुमेध जाधव. सुमेध जाधव सर, याच्या अगोदरही इन्फिनिटी अकॅडमीचे जे आपले नाशिकचे ब्रँच हेड आहे आणि तिथले आपले जे विद्यार्थी आपल्या संपर्कामधले आहेत, यांनी कालच परत एकदा जाऊन निवेदन दिलेलं आहे त्यांच्या आयुक्ताला, जे आस्थापना विभागाचे आहेत. ओके, आणि आज सुद्धा गिरीश सर स्वतः नाशिकमध्येच आहेत. आज सेमिनार सुद्धा आहे आणि आज गिरीश सर सुद्धा स्वतः त्यासाठी जाणार आहे. आपण सगळ्या तऱ्हेने प्रयत्न करत आहोत. ओके, तुमचे जे काही प्रश्न असतील, ठाणे, पुणे, नाशिक, ओके, आपल्याला माहिती आहे की आपलं एक जे टॉपिक असतं ते टॉपिक सोडून काही प्रश्न आपले असतात, तर ते तुम्ही टाका, शेवटपर्यंत आपण नक्की त्याच्यावरती उत्तर देऊ, कुठलाही प्रश्न मिस होणार नाही. आता एक्झाम पॅटर्न समजून घ्या विद्यार्थी मित्रांनो. एक्झाम पॅटर्न समजून जर तुम्हाला घ्यायचा असेल तर याच्यामध्ये एक महत्वाची गोष्ट ही आहे की सगळ्यात अगोदर काय आहे, जी एक्झाम आहे, आपण पेन जरा बदलूया. ओके, ठीक आहे. जी एक्झाम आहे याच्यामध्ये 100 MCQ असणार आहे. या 100 MCQ ला त्यांनी 5 भागामध्ये विभागले, म्हणजे टोटलमध्ये. त्याच्यापैकी आपण ब्रॉडली टेक्निकलचा पार्ट वेगळा करतोय, नॉन टेकचा पार्ट वेगळा करतोय. हा पॅटर्न जवळपास सारखा आहे, पण इथे थोडंसं त्यांनी क्वेश्चन्स नंबर जे आहे ते चेंज केलेले आहेत. आता काय क्वेश्चन चेंज आहेत तर इथे बघा, सगळ्यात महत्वाचं जे टेक्निकलचे क्वेश्चन्स आहेत हे 50 MCQ आहे.
50 म्हणजे 50% वेटेज हे तुमच्या टेक्निकलला आहे. आणि तसंच 50 प्रश्न तुमचे नॉन टेक्निकलला आहे, म्हणजे 50% वेटेज हे तुमचं नॉन टेक्निकलला आहे. पण याच्यामध्ये हे सुद्धा लक्षात घ्यायचंय की बेसिकली हे जे नॉन टेक आहे याला परत 4 विभागामध्ये किंवा 4 विषयामध्ये त्यांनी डिवाइड केलेला आहे. इथे आहे तुमचा मराठी, ज्याला 10 प्रश्न आहेत आणि 20 मार्क आहेत. हे MCQ आणि हे आपण इथे साईडला लिहूया याला, इकडे MCQ आहेत पहिल्या लाईन मधले आणि हे आहेत मार्क्स, म्हणजे प्रत्येक याला 2 मार्क्स आहेत. त्यानंतर इंग्रजी विषय आहे आपला, यालाही 10 प्रश्न 20 गुण किंवा 20 मार्क आहेत. त्यानंतर GS सामान्य ज्ञान, याला 15 प्रश्न आणि 30 गुण आहे. आणि राहिलाय रिझनिंग, ओके, यालाही 15, ओके, 15 क्वेश्चन आणि 30 गुण. तर लक्षात घ्या 50-50%चं वेटेज आहे, पण जर आपण नॉन टेक्निकलला बघितलं तर 50%, साधारणतः 60-40चा पॅटर्न आपल्याला माहिती आहे किंवा 40-60चा आहे. MIDC मध्ये 50-50 होतं, पण तिथे पाचवा विषय होता. तर लक्षात घ्या इथे त्यांनी गुण जे दिलेले आहेत हे अशा पद्धतीने दिलेले आहेत. हे 100 MCQ, प्रत्येक MCQ ला 2 मार्क, प्रत्येक MCQ ला 2 मार्क जर असेल तर एकूण मार्क झाले तुमचे 200. आणि हा सगळा पंचरंगी कार्यक्रम आपल्याला किती वेळात करायचा आहे? 120 मिनिटामध्ये, म्हणजे वेळ आहे तुमच्याकडे 2 तासाचा. हा पॅटर्न झालाय आपला आणि हाच पॅटर्न तुम्हाला इथे बघायला मिळेल बघा इथे. आता याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं की जी लेवल आहे, प्रश्नांची जी लेवल आहे, ही सगळे जे नॉन टेक्निकल लेवल आहे ही 10वीची लेवल आहे, 10th म्हणजेच SSC ची लेवल आहे प्रश्नांची. मराठीचे प्रश्न मराठीमध्ये असतील, इंग्लिशचे प्रश्न इंग्लिशमध्ये असतील, GS चे प्रश्न इंग्लिश आणि मराठी दोन्हीमध्ये असतील आणि रिझनिंग सुद्धा इंग्लिश आणि मराठी दोन्हीमध्ये असतील. हा पॅटर्न इकडे दिलेला आहे. राहिलाय प्रश्न टेक्निकलचा, तर टेक्निकलचे जे प्रश्न आहे हे डिप्लोमा लेवलचे असणार आहे. डिप्लोमा लेवलचे म्हणजे जर मेकॅनिकल असेल तर डिप्लोमा इन मेकॅनिकल MSBTचा, आणि जर सिव्हिल असेल तर डिप्लोमा इन सिव्हिल इंजिनिअरिंग.
येस, प्युअर रिझनिंग आहे, त्याच्यामध्ये मॅथ्स वगैरे म्हटलेलं नाही. ओके, आता आयुष म्हणतात एक्झाम कोण कंडक्ट करणार? ज्या पद्धतीचा एक्झाम पॅटर्न आणि ज्या पद्धतीचं त्यांनी कट ऑफसाठी मेन्शन केलेलं आहे, ही जी पॅटर्न आहे कट ऑफचा, तो पीओ म्हणजे बँकिंग जे प्रोबेशनरी ऑफिसरचे जे एक्झाम होते त्याचा आहे. म्हणजे मॅक्सिमम चान्सेस आहेत की IBPS ही एक्झाम घेईल, कारण त्याबद्दल त्या टाईपनीच आहे. सर कट ऑफ बद्दल सांगा काय आहे चेंजेस? येस सुमित, आपण वन बाय वन जातोय, थंबनेल वरती आपण लिहिलेलं आहे, जाऊया, घाई करू नये. ओके, बाकी सगळं तुमचं जे काही क्वेश्चन्स आहेत ते तिकडे टाका. हा झाला तुमचा एक्झाम पॅटर्न. बाकीचे विद्यार्थी म्हणतील सर हे आम्हाला माहिती आहे, ये सब हमको पता है सर. ओके, रूल समझाने में मत लगी आप. ठीक आहे, तर हेच सिव्हिल इंजिनिअरिंग असिस्टंटसाठी सुद्धा आहे आणि मगा जे मी सांगितलं civil je साठी सुद्धा त्याच पद्धतीने आहे. बायलँग्वल क्वेश्चन हे फक्त जीएस आणि तुमच्या रिझनिंगसाठी आहे, टेक्निकल तर इंग्रजीमध्येच असणार. ठीक आहे, तर हे सगळं लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो. हे 5 भागामध्ये डिवाइड केलेलं आहे जसं मी सांगितलंय. आता मेकॅनिकलसाठी सुद्धा तसंच आहे. ओके, कारण काल आमचा एक विद्यार्थी बिचारा नाराज झाला, आम्ही मेकॅनिकलचं नाव नाही घेतलं, सेपरेट व्हिडिओच करावा लागला आम्हाला त्याच्यासाठी. तर आता जेई मेकॅनिकलसाठी सुद्धा तोच पॅटर्न आहे. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, हे एक परफेक्ट प्रॉडक्ट आहे आपलं. फॉर्म्युला शीट आणि डेफिनेशन शीट मेकॅनिकलसाठी सुद्धा अवेलेबल आहे, सिव्हिलसाठी सुद्धा अवेलेबल आहे. तुम्ही आपल्या वेबसाईटवरती जाऊ शकता, तुम्ही आपल्या ऑफिसला व्हिजिट करू शकता. पुण्याला इन्फिनिटी अकॅडमी, मानकरवाडा, पत्र्या मारुती चौक, नारायणपेठ, पुणे येथे, आणि नाशिकला Infinity Academy, Upadhyay chamber, Ashok स्तंभ येथे तुम्ही जाऊ शकता. ओके, आता आपण नेक्स्ट पर्टिक्युलर पार्ट बघूया. हे मेकॅनिकलसाठी आहे आणि ते सिव्हिलसाठी होतं. आता सुमित ऐका, ओके, सगळ्यात महत्वाचं MJP exam marking scheme. आता हे सगळं गुण मिळवण्याची प्रक्रिया त्यांनी याच्यामध्ये दिलेली आहे, हे फक्त समजून घेऊ. इथे हा एक महत्वाचा पहिला पॉइंट आहे, हा दुसरा पॉइंट आहे आणि तिसरा पॉइंट आहे. आता पहिल्या पॉइंटचं मिनिंग मी तुम्हाला सांगतो. निगेटिव्ह मार्किंग आहे. चुकीच्या उत्तरासाठी गुण वजा केल्यानंतर योग्य गुणावर पोहोचण्यासाठी प्रत्येक वस्तुनिष्ठ परीक्षेत उमेदवाराने अचूक उत्तरे दिलेल्या प्रश्नांची संख्या विचारात घेतल्या जाईल. सिंपल आहे. कॉन्क्लुजन काय आहे तर निगेटिव्ह मार्किंग ही असणार आहे. पहिला point negative marking, yes. Okay, कारण निगेटिव्ह मार्किंग स्पेसिफिकली कन्सिडर केल्यानंतरच तुमचे जे काही बरोबर क्वेश्चन्स आहेत त्याचे जे काही पर्टिक्युलर तुमचे मार्क्स आहेत तेच कन्सिडर होईल, त्याच्यामधनं हे सगळं मायनस होईल. तुमचे सगळे क्वेश्चन्स टाका, लक्ष आहे माझं त्याच्यावरती. तर पहिला पॉइंट हा आहे, चुकीच्या उत्तरासाठी गुण वजा केल्यानंतर याचा अर्थ निगेटिव्ह मार्किंग आहे. हा पहिला पॉइंट इथे संपला.
दुसरा पॉइंट काय आहे की उमेदवाराने मिळवलेले योग्य गुण समतुल्य केले जातात. आता समतुल्य म्हणजे इक्वॅलंट, आणि आपल्याला माहिती आहे की मल्टिपल शिफ्टमध्ये ज्या वेळेस एक्झामिनेशन होते तर प्रत्येक वेळेस क्वेश्चन्स वेगळे असतात, पेपर वेगळा असतो, त्याच्यामुळे कुठल्या पर्टिक्युलर एखाद्या शिफ्टला त्यांच्या म्हणण्यानुसार किरकोळ फरक, काठिण्य पातळीतील किरकोळ फरक, त्यांचं म्हणणं आहे डिफिकल्टी लेवल थोडी कमी जास्त होऊ शकते, पण त्याच्यासाठी ते काय करणार आहे, नॉर्मलायझेशन. म्हणजे दुसरा पॉइंट हा आहे नॉर्मलायझेशनचा. ओके, तुम्ही म्हणाल सर हे तर आम्हाला माहिती आहे, तर बरोबर आहे विद्यार्थी मित्रांनो, हे बऱ्यापैकी एक्झाम्समध्ये हे दोन्ही पॉइंट्स हे असतातच असतात. आता राहिलाय तिसरा आणि महत्वाचा पॉइंट ज्याच्याबद्दल आपल्याला बोलायचं आहे, चाचणी निहाय गुण आणि एकूण गुण 2 अंकापर्यंत दशांश बिंदूसह नोंदवले जातील. याचा मिनिंग हा आहे की जे काही पर्टिक्युलर तुमच्या टिपिकल, ज्याला म्हणतो आपण सेक्शन किंवा सब्जेक्ट, सपोज ओके, टेक्निकलमध्ये आपण इथे स्पेशली सेक्शन म्हणूया कारण टेक्निकलमध्ये खूप सारे सब्जेक्ट एकत्र असतात. तर हे जे आहे विद्यार्थी मित्रांनो, ज्या इंडिव्हिज्युअल चाचणीमध्ये, तर त्यांनी ते स्पष्ट मेन्शन केलंय चाचणी निहाय गुण आणि एकूण गुण 2 अंकापर्यंत. म्हणजे सपोज पहिला विषय आहे मराठी, मराठी विषयाला किती क्वेश्चन्स होते 10, एकूण गुण किती होते 20, आणि 20 पैकी जे काही तुम्हाला मिळतील, निगेटिव्ह मार्किंग आहे त्याच्यामुळे मे बी डेसिमल पॉइंट्स मध्ये तुमचं आन्सर येऊ शकतं किंवा तुमचे मार्क्स येऊ शकतात. तर या सेक्शनमध्ये किंवा या विभागामध्ये जे काही तुमचे मार्क्स येतील तर ते 2 डेसिमल पर्यंत तुमचे मेन्शन केले जातील. म्हणजे फॉर एक्झाम्पल एखाद्या विद्यार्थ्याला 12 पडले तर हे 12.0 झाले, पण एखाद्या विद्यार्थ्याला जर 12.04 किंवा अजून काहीतरी निगेटिव्ह मार्किंगमुळे, नाहीतर सरळ सरळ 2 मार्क आहे म्हणजे इव्हन नंबरमध्ये तुम्हाला मार्क मिळाले असते, पण असं नाही. तर विद्यार्थी मित्रांनो हे 2 डेसिमल पर्यंत प्रत्येक सेक्शनलाही मार्क दिले जातील, मराठी, इंग्रजी, जीएस, रिझनिंग आणि टेक्निकलला सुद्धा दिले जातील, 2 डेसिमल पर्यंत कन्सिडर केले जातील. आणि त्यानंतर त्यांनी काय म्हटलेलं आहे, 2 टप्प्यामध्ये तुमचा कट ऑफ लागू होईल. आता 2 टप्प्यामध्ये कट ऑफ कुठल्या कुठल्या पॉइंट्सवर म्हटलंय, एक पॉइंट म्हटलंय तुम्ही वैयक्तिक चाचण्यामधील गुणावर आणि दुसरं म्हटलंय एकूण गुणावर. आता सिंपल तुम्ही जर पीओच्या एक्झाम्स कुणी दिलेले असतील किंवा इव्हन दो तुम्ही जर राज्यसेवा तुमच्यापैकी कुणी दिलेली असेल, राज्यसेवेमध्ये बघा, राज्यसेवेमध्ये जे प्रिलिम आहे तर त्याच्यामध्ये 2 पेपर आहेत. एक पहिला पेपर आहे तुमचा जीएसचा आणि दुसरा पेपर आहे सीसॅट वाला. तर सीसॅट हा काय आहे तुमचा मॅन्डेटरी पेपर आहे, पण त्याचे मार्क्स कन्सिडर होत नाही, तो फक्त तुमचा ज्याला म्हणतो आपण की बेसिकली तुमचा GS paper check झाला पाहिजे, याचं व्हॅलिडेशन आहे, बरोबर आहे. म्हणजे याचा अर्थ इथे काय असतं तुम्हाला माहिती आहे, 66% हे मिळवणं तुम्हाला तिथे, सॉरी 33% म्हणजे 66 मार्क मिळवणं हे गरजेचं असतं आणि तरच तुमचा GS हा कन्सिडर होतो. तसंच विद्यार्थी मित्रांनो इथे काय आहे, इथे जे चार विषय आहेत, मराठी, इंग्रजी, GS, reasoning आणि टेक्निकल समजा वेगळा आपण कन्सिडर केला. आता याच्यामध्ये इथे 10 क्वेश्चन, 20 मार्क, 20 मार्क, 30 मार्क, 30 मार्क आणि हे 100 मार्क, असे किती झाले तुमचे 200 मार्क. तर त्यांचं म्हणणं काय आहे की हे दोन टप्प्यात कट ऑफ लागतील. पहिला टप्पा कुठला आहे, वैयक्तिक चाचण्यामधील गुणावर. म्हणजे याचा अर्थ या पर्टिक्युलर मराठी विषयाचा जर कट ऑफ आपण असं कन्सिडर करूया की 12 लागला, याचा सपोज 10 लागला, GS मध्ये सपोज 22 लागला, आपण हे एक्झाम्पल घेतोय. इथे सपोज रिझनिंग मध्ये 24 लागला कट ऑफ आणि इथे सपोज 62 लागला. तर तुम्हाला प्रत्येक चाचणीचा कट ऑफ क्रॉस करायचाच आहे, ते व्हॅलिडेशन आहे तुमचं. आणि ज्या वेळेस तुमचा फायनल मार्क असेल त्यांनी सुद्धा तुमचा कट ऑफ हा क्रॉस केला पाहिजे. येतंय लक्षात? हे दोन्ही पॉइंट्स वरती त्यांनी कट ऑफ मेन्शन करणार आहे. म्हणजे फॉर एक्झाम्पल सपोज तुम्ही ओव्हरऑल जो कट ऑफ होता समजा याची सगळ्यांची बेरीज करून जे काही XYZ suppose 162 हे मार्क तुम्हाला मिळालेत, ओव्हरऑल तुम्ही 162च्या वरती आहात, पण चुकून एखाद्या विषयामध्ये जो कट ऑफ लागलेला आहे तो कट ऑफ जर तुमचा त्या पर्टिक्युलर लेवलला टच झाला नाही किंवा तुम्ही अचीव केला नाही तर तुम्हाला तिथे प्रॉब्लेम येणार. जसं मी मगा एक्झाम्पल सांगितलं की प्री मध्ये इकडे GS आणि इकडे CSAT, इथे तुम्ही महाराष्ट्रातनं पहिला आलात, पण इथं जर तुम्हाला 63च मार्क पडले, कारण 66 मार्काची अट आहे, तर तुम्ही महाराष्ट्र पहिले येऊन फायदा नाही. बरोबर आहे. म्हणजे याचा अर्थ हा आहे की तुम्हाला सगळ्याच विषयावरती फोकस करावा लागणार आहे. ओके, आणि हेच त्यांनी याच्यामध्ये मेन्शन केलेलं आहे. मध्ये एक लाईन दिलेली आहे, कोणत्याही परीक्षेत उमेदवारांनी मिळवलेले गुण हे मूळ फॉर्मशी समतुल्य असतात आणि हे लक्षात घेऊनच सर्व फॉर्मच्या गुणांचे वितरण करण्यात येईल. म्हणजे नॉर्मलायझेशनसाठी जे काही फॉर्म्युले वापरलेले आहेत तर वेगवेगळे एक्झामिनेशन जरी होत असेल तर नॉर्मलायझेशनसाठी एक स्टँडर्ड फॉर्म्युला असतो आणि तो फॉर्म्युला डिझाईनच असा केला आहे असं त्यांचं म्हणणं आहे की ज्याच्यामध्ये तुमचे जे मूळ गुण आहेत, बेसिक तुम्हाला जे मार्क्स पडलेत त्याच्या प्रपोर्शनेटच तुमचे मार्क्स होतात, बरोबर आहे. डिफिकल्टी लेवल आणि बाकीच्या एन नंबर ऑफ कन्स्ट्रेंट्स वरती आधारित. त्याच्यामुळे त्यांचं म्हणणं आहे की त्याच पद्धतीने मार्क जे आहेत ते दिले जातील. आणि सगळ्यात महत्वाचं की कट ऑफ हे दोन टप्प्यामध्ये लागू केले जातील. ज्या विद्यार्थ्यांना बँकिंगच्या आयडिया नाही आहे त्यांनी जर बँकिंगचं बघितलं तर बँकिंगमध्ये हा पॅटर्न वापरला जातो. IBPS आपल्याला माहिती आहे की IBPS मध्ये, सॉरी, बँकिंगची एक्झाम, PO ची एक्झाम हे IBPS घेते. आणि त्याच्यामुळे मगा जे प्रश्न सुमितने विचारला होता की सर कोण घेऊ शकतं, तर IBPS घेण्याचे मॅक्सिमम चान्सेस आहेत. ओके विद्यार्थी मित्रांनो, इथे काही तुम्हाला जर प्रश्न असतील तर तुम्ही प्रश्न टाकू शकता. लक्षात घ्या, क्वालिफाईंग मार्क तुम्हाला प्रत्येक सेक्शनमध्ये घ्यावे लागतील तरच तुमचा ओव्हरऑल जो रिझल्ट आहे किंवा तुमचा कट ऑफ मध्ये बसण्याचे जे आहे ते तुम्हाला तिथे लागू पडेल. मी मगा सांगितलं की 33% म्हणजे 66 मार्क CSAT मध्ये पडले तरच तुमचा GS चं व्हॅल्यू होतं. ते मार्क्स सिलेक्शन मध्ये धरले जात नाही, इथे ओव्हरऑल मार्क्स येतील तुमचे, पण हे क्वालिफाईंग मार्क आहेत. तर इथे तुम्हाला क्वालिफाईंग, तुम्ही महाट्रान्सकोची एक्झाम जर बघितली असेल तर महाट्रान्सकोच्या एक्झाम मध्ये त्यांनी बेसिकली एक पर्टिक्युलर कंडिशन दिली होती की नॉन झिरो मार्क पाहिजे तुम्हाला सगळ्या सेक्शन्समध्ये. मागच्या वेळेचा एका विद्यार्थी त्याच्यामुळे बाहेर गेला, ओव्हरऑल कट ऑफच्या वरती होता तो, पण त्यांनी मराठीचा सेक्शनच सोडवला नव्हता, एकही क्वेश्चन अनअटेम्प्ट होता तो, बरोबर आहे. त्याच्यामुळे त्याला 0 मार्क पडले तिथे. ओके, कोर्टात जाऊनही ते सक्सेस झालं नाही. ओके, अरबाज मुलांनी म्हणतात हे प्रिलिमसाठी आहे ना सर, आपण एक एक्झाम्पल घेतलंय, आपण बोलतोय MJP साठी. ओके, महाजीवन प्राधिकरणसाठी, जलजीवन जे काही प्राधिकरण आहे त्याच्यासाठी बोलतोय. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो हे खूप महत्वाचं आहे. आता तुम्ही फोकस करा भूमी अभिलेखवरती, आणि ज्या वेळेस आपण MJP चा अभ्यास सुरू करू तर आपल्याला टेस्ट देताना, प्रॅक्टिस करताना असं होऊन चालणार नाही की हा विषय माझा थोडा कच्चा आहे तर राहू दे बाबा मला साईडला, असं नाही. ओके, आता माझं बोलून संपलेलं आहे, आपण तुमचे प्रश्न घेऊया. मिनिमम मार्क क्रायटेरिया असं असतं तर मिनिमम मार्क सांगितले असते, गोडसे म्हणतात. त्यांनी मिनिमम मार्क मेन्शन केलेलं नाही आहे, त्यांनी बेसिकली सेक्शन वाईज किंवा चाचणी वाईज त्यांनी मार्क्स मेन्शन केलेलं आहे. RRB JE ला डिग्री, संकेत म्हणतात, डिग्री विदाऊट डिप्लोमा वाले अप्लाय करू शकतात का? त्यांनी स्पेसिफिकली त्याच्यामध्ये डिप्लोमा मेन्शन केलेला आहे. ओके, त्याच्यावरती एक टेक्निकलचा हेल्प डेस्क नंबर आहे, त्याच्यावरती कम्युनिकेशन करू शकतो आपण. सर क्वालिफाईंग मार्क्स कसे डिसाईड होणार? ते ते सिलेबसवरती आपण एक वेगळा व्हिडिओ करणार आहोत. ओके, टेक्निकल इश्यू येत आहेत काहीतरी. PMC JE चे अपडेट्स आता तरी नाही आहेत, आचारसंहिता लागलेली आहे, त्याच्यामुळे आपल्याला थोडंसं वेट करावा लागेल. ठीक आहे, ओके. विद्यार्थी मित्रांनो, 5 तारखेपासून म्हणजेच आजपासनं, आज सायंकाळपासून आपली बॅच सुरू होतीये. WRD JE, WCD JE, PWD JE, MJP, municipal corporation सर्व सरळ सेवा भरतीसाठी ऑनलाईन ऑफलाईन दोन्ही पद्धतीने ही बॅच आहे. आपला जो IVR number आहे 788, ओके, 781 1411 याच्यावरती तुम्ही संपर्क करू शकता. आणि जर तुम्हाला काही प्रश्न असतील अजूनही, ओके, तर त्या पर्टिक्युलर प्रश्नाचे उत्तर आमच्या टीमकडनं देण्यात येईलच. आणि 9158999422 हा व्हॉट्सअप नंबर आहे गिरीश सरांचा. तुमचे जे काही प्रश्न असतील, शंका असतील किंवा तुम्हाला काही अडचण असेल तर तुम्ही नक्की कॉन्टॅक्ट करा व्हॉट्सअपच्या माध्यमातून. विद्यार्थी मित्रांनो, महत्त्वाचं, आज सायंकाळी 5 वाजता नाशिक येथे नाशिक महानगरपालिका भरती आणि त्याच्या संबंधी सगळ्या अडचणी याच्याबद्दलचा सेमिनार आहे गिरीश सरांचा. कुठे जायचं, जे विद्यार्थी नाशिक आणि आजूबाजूच्या परिसरात राहतात त्यांनी Infinity Academy Upadhyay chamber Ashok स्तंभला आहे बघा, ओके, आणि तिथे जायचंय सायंकाळी 5 वाजता. ठीक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, thank you so much for joining this session. आणि तुमच्या काही कमेंट्स असतील, तुमचे अजूनही काही प्रश्न असतील तर ते कमेंटमध्ये टाका. याच्यावरती अजूनही आम्ही डिटेल स्टडी करणारच आहोत आणि त्या अनुषंगाने काही जर अपडेट असेल तर नक्की तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचू. ओके विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला हे जर सेशन महत्त्वपूर्ण आणि इम्पॉर्टंट वाटलं असेल तर नेहमीप्रमाणे आमच्या 5 विद्यार्थी मित्रांना नक्की शेअर करा. मेकॅनिकलचे असेल तर सिव्हिलला, सिव्हिलचे असेल तर मेकॅनिकलला, आणि सगळ्यात महत्त्वाचं सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. Thank you, thank you so much.